वेगवेगळ्या मराठी हिंदी चित्रपटातील वाजणारी गाणी, त्यात बरसणारं पाणी आणि रंगबिरंगी रंगांची धुळवड अंगावरती झेलून गोरेगावच्या आरे कॉलनीत मराठी कलाकारांनी यंदाची धुळवड मोठ्या उत्साहात साजरी केली. अवधूत गुप्ते, पुष्कर श्रोत्री, जयवंत वाडकर, श्रीरंग गोडबोले यांनी पुढाकार घेऊन या उत्सवाचा डोलारा उभा केला होता. जुने नवे असे सारे मराठी कलाकार तंत्रज्ञ या धुळवडीला हजर असले तरी बरेच स्टार कलाकार मात्र या धुळवडीच्या आनंदापासून दूरच राहिले.
गाऱ्हाणं असं मी घालीन लोकांना या निमित्तानं की कृपया काही करा पण आमचे मराठी पिक्चर तुम्ही थिएटरमध्ये येऊन बघा, काही केलं. आणि नाटकंसुद्धा, आणि यावेळी नाटकांना सुद्धा चांगले प्रतिसाद मिळतोय पुन्हा एकदा, आणि तो त्याबद्दल तुमचं आभार लोकांचे. तसंच सिनेमाला यायला सुरुवात करा असं कळकळीचं आव्हान गाऱ्हाणं घालतो. आणि तुम्ही होय महाराजा असं म्हटलं असेल असं मी समजतो, आणि होय महाराजा.
खेळणार आहोत, रंग लागलेला आहे आम्हाला. माझी आज माहेरची माणसं सगळी आहेत. ही विनिता काळे, she she is also artist, आणखीन ती माझी वहिनी आहे, माझी मामी वगैरे. आम्ही सगळेजण आज आलेलो आहोत चित्रपटसृष्टीतली आपली होळी साजरी करायला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धमाल करायची आहे, डान्स करायचा आहे, वाकडा तिकडे डान्स, वाकडा तिकडे डान्स करायचा आहे, अजिबात रिदममध्ये नाही करायचं आहे आणि खूप एन्जॉय करायचं आहे. That's it, आणखीन काही नाही.
रंगकर्मीच्या नावाखाली आमचं हे दुसरं वर्ष. यावेळेला आम्ही व्हेन्यू चेंज केलाय, उपनगरात ठेवलेला आहे. मजा येते. काही लोकांनी आपले प- चित्रपट देखील प्रमोशन इथे करतायत, तर लुकिंग फॉरवर्ड टू it. धमाल येते.
सगळ्या कलाकारांनी एकत्र येणं आणि त्यांनी धुळवड किंवा rang panchami साजरी करणं या मताचे आम्ही सगळे असल्यामुळे गेल्या वर्षीपर्यंत असं होतं की काही जण इथे काही जण तिथे असं व्हायचं, पण आपण एकत्र आहोत तर एकत्रच खेळली गेली पाहिजे. आणि आपल्याकडे घरी नाही का की एक वर्ष आमच्याकडे गणपती असतो, एक वर्ष आमच्या काकांकडे असतो, तसं एक वर्ष उपनगरामध्ये आणि एक वर्ष खाडीच्या पलीकडे दादर विभागामध्ये अशी ही धुळवड किंवा rang panchami साजरी केली जाते.
खूप अ, दोघींची पहिली असल्यामुळे दोघींनाही एक्साइटमेंट खूप होती आणि आल्या आल्या म्हणजे आता आम्हाला जस्ट अर्धा तास पण नाही झालाय, आल्या आल्या सगळ्यांनी रंगवून भिजवून टाकलंय आणि होपफुली आणखी खूप मजा करू.
मला पण आम्ही खूप एक्साइटेड आहोत दोघी आणि अ, बघू आता पुढे काय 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 काय. खूप हॅपनिंग होळी आहे ही आणि अ, माझ्या आयुष्यातली एवढी मोठी पहिलीच होळी आहे. सो आम्ही खूप अ, दंगा करतोय आणि आहोत दिवसभर इकडे. <laughs>
यंदाची मराठी कलाकारांची धुळवड ही प्रमोशनल धुळवड होती. आगामी प्रदर्शित होणाऱ्या राडा रॉक्स, उचला रे उचला, प्रेमासाठी, पाच नार एक बेजार, हिप हिप हुर्रे, दोन घडीचा डाव अशा चित्रपटांच्या टीमनी आपल्या चित्रपटांचं प्रमोशन या धुळवडीच्या व्यासपीठावरती केलं.
तर प्रमोशनचा हटके असा फंडा मराठी चित्रपटसृष्टीला फायद्याचा ठरणार आहे अशी प्रतिक्रिया काही कलाकारांनी व्यक्त केली.
एक तर प्रेस इव्हेंट्स आणि म्युझिक रिलीज किंवा प्रीमियर्स इकडे सगळी सगळी लोक येत नाहीत, त्या ठराविक इन्व्हायटीज फक्त येतात. इथे कसं ठरवून सगळे येतात, त्यामुळे प्रमोशन तर चांगलं होणारच. सगळ्यांनाच कळतं की काय कुठचा नवीन पिक्चर येतोय, कुठचे नवीन ऍक्टर्स येत आहेत. हल्ली इतके चांगले आहे नवीन ऍक्टर्स अँड ऍक्ट्रेसेस, म्हणजे खरंच इन्स्पायरिंग येत आहेत. तर त्यांची पण ओळख होते, अजून चार लोकांची ओळख त्यांच्याशी होते. इथे maybe by grace of God त्यांना अजून दोन पिक्चर एक्स्ट्रा मिळतील. I think it's a very good and a very smart idea.
नाही नाही आपण म्हणजे त्याचा आता ब- आपण अ, अंकगणित किंवा त्याचा अ, बेरीज वजाबाकी करूया नको, पण अ, बऱ्याच वेळा चुकीच्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी प्रमोट होतात. आता मुळात काय इथं आहेत सगळे इंडस्ट्रीतली माणसं आणि या निमित्ताने जर का अ, चार येणाऱ्या बऱ्याच चित्रपटांचं प्रमोशन इथं होणार असेल तर अ, मुळात इंडस्ट्रीतल्या लोकांना अ, तिथपासूनच त्याची एक सुरुवात होईल ना, आणि मग त्याची एक बरी पब्लिसिटी, ब त्याला बरा बरा प्रतिसाद, टेक ऑफसाठी हे उत्तम प्लॅटफॉर्म आहे असं माझं स्वतःचं मत आहे.
धमाल मस्तीच्या तालावरती बेधुंद होऊन नाचणाऱ्या मराठी कलाकारांमुळे आज गोरेगावची आरे कॉलनी कलरफुल झाली होती. त्यामुळे नेहमीच बिझी असणाऱ्या या कलाकारांनी रंगांची ही अनोखी मैफिल मोठ्या उत्साहात साजरी करत या प्रमोशनल धुळवडीचा आनंद घेतला. कॅमेरामन अनुप कुलकर्णीसह प्रणाली मोरे, saam Marathi, Mumbai.